महाराष्ट्र भावांनो, आपल्या महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विधेयक पारित केलं आहे, म्हणजे एक विधेयक मांडलेलं आहे. आता ते विधेयक नेमकं आहे काय ते आपण आता या राजपत्रामध्ये बघूया. महाराष्ट्र शासनाने राजपत्र असाधारण भाग 5मध्ये हे प्राधिकृत प्रकाशन महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेले हे विधेयक, म्हणजे हे विधेयक आता महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषद सादर केलेले आहेत. नेमकं आता विधेयकमध्ये काय आहे ते बघू. सर्वात आधी आपण समजून घेऊ की हे विधेयक कधी मांडण्यात आले. हे विधेयक मांडले आहे की 15 जुलै 2025मध्ये विधानसभेत मांडण्यात आलं आहे. आता बघू खालील काही बाबी आहेत. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 72 महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा व सुविधा इत्यादी देण्याबाबत हे विधेयक आहे. म्हणजे सेवा आणि सुविधा जे आपले ज्येष्ठ नागरिक असतील यांना सेवा आणि सुविधा देण्याबाबत हे विधेयक आहे. आता हे विधेयक काही दिवस इथं दिलं आहे की तो तात्काळ अंमलात करण्यात येईल, म्हणजे हे विधेयकला अजून अंमलात करण्यात आलेलं नाही आहे, पण याच्यावरती काहीतरी वाटचाल किंवा काहीतरी अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केले, सुरुवात केले जातील काही थोडक्यात काही दिवसानंतर. आता इथे व्याख्या दिली, कोणाची व्याख्या दिली? ज्येष्ठ नागरिकांची व्याख्या दिली. ज्येष्ठ नागरिक म्हणजेच कोण? महाराष्ट्रातील पुरुष किंवा महिला असो ज्यांचे वय 65 वर्ष असेल किंवा त्यांचं वय जास्त असेल, म्हणजे अधिक असेल, 65 वर्षापेक्षा अधिक असेल, असा व्यक्तींना आपण ज्येष्ठ नागरिक असं म्हणू शकतो. आता इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचं फायदेशीर असणारे हे विधेयक आहे, जिथून त्यांना खूप मोठा फायदा होणार आहे ज्येष्ठ नागरिकांना. बघू आपण एक की त्यांना दरमहा 7000 रुपये मानधन दिले जातील. जे ज्येष्ठ नागरिक असेल त्यांना 7000 रुपये मानधन दिले जातील. तसेच म्हातारपण असल्यामुळे आजारी पडतो आपणच, पण त्यांना शासकीय व निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा असणारे 5 लाखापर्यंत ज्येष्ठ नागरिकांना. दरवर्षी आपण महाराष्ट्र दर्शन घेतो, दरवर्षी ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये अनुदान देखील दिले जाणार आहे. हे पण प्लस पॉईंट. वारस एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा काही ज्येष्ठ नागरिकांना जर वारस नसेल किंवा वारस त्यांना सांभाळ करत नसेल तर अशा वेळेस आपला महाराष्ट्र शासन ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी व जेवणासाठी सर्व सुविधा व्यवस्था करून देणार आहे. अरे वाव, हे तर म्हणजे एक अनाथाश्रमसारखं झालं असं म्हणू शकतो, म्हणजे गव्हर्नमेंट अनाथाश्रमसारखंच होईल नाही. हां, ज्येष्ठ नागरिकांना समस्या असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतील किंवा त्यांचं तक्रारी निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर दिला जाणार आहे. हे झालं आपलं ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना. मला वाटतं ती ही योजना ना सगळ्यात सगळ्यात म्हणजे खूप चांगली योजना आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात जर बघायला गेलं ना खूप प्रॉब्लेम आहेत ज्येष्ठ नागरिकांच्या, किंवा महाराष्ट्रात सोडा तुम्ही पूर्ण भारतात बघा आपल्या ज्येष्ठ नागरिकांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
जे इथं दिले उद्देश व कारणे, म्हणजे ही योजनाचे उद्देश आणि कारणे दिलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक दिवसेंदिवस वाढत चालले आहेत, त्यांना आर्थिक परिस्थितीची हालाकीची व्हावी नाही म्हणून ही योजना आहे. ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत, त्यांना म्हातारपण वेळेस शारीरिक दुखापत किंवा आजारीपणाचे उपचार करण्यासाठी देखील त्यांच्याकडे पैसा नसतात, म्हणून ही योजना मदत म्हणून ही योजना राबवण्यात येणार आहे. सगळ्यात बेस्ट आहे बाबा ही योजना, खरोखर म्हणजे खरंच चांगले. तुमचं मत काय आहे या योजनेबाबत तुम्ही सांगा कमेंटमध्ये.